ही कथा अंजलीची आहे. नुकतेच घरच्यांच्या संमतीने तिचे लग्न झाले होते. आज तिच्या लग्नाची पहिली रात्र होती. ती विशालची वाट पाहत बसली होती. मिलनाची ओढ आणि मनामध्ये असलेली भीती तिच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत होती. पण त्यासोबत विशालची ओढ लागली होती. त्याच्यासारखा देखणा आणि शिकलेला तरुण आपल्याला लाभला म्हणून ती स्वतःला नशीबवान समजत होती. दोघेही एकमेकांसाठी अनोळखी होते. एका मॅट्रिमोनी साईटवर त्यांचं लग्न जुळलं होतं. विशाल हा अमेरिकेमध्ये जॉब करत होता, म्हणून अगदी मोजक्या लोकांमध्ये विवाह सोहळा पार पडला होता. त्यामुळे दोघे अनोळखी होते. विशाल रूममध्ये आला. चेहऱ्यावरून तो अस्वस्थ वाटत होता. त्याने उशी आणि चादर घेतली आणि सोफ्यावर आडवा झाला. माझे काही चुकले का? त्याची अशी प्रतिक्रिया तिला अपेक्षित नव्हती, म्हणून तिने पुढाकार घेतला. उद्या मी निघणार आहे. आज दगदग खूप झाली आहे म्हणून झोप आली आहे. तू पण झोप. Good night. विशालचं तुटक वागणं तिला समजत नव्हतं. लग्नाआधी दोघांचे जास्त संभाषण झाले नव्हते, म्हणून एकमेकांना समजून घेता आलं नव्हतं. सकाळी तिला जाग आली तर विशाल शांत झोपला होता. झोपेत तो कमालीचा हँडसम दिसत होता. तिला राहावले नाही म्हणून तिने त्याच्या केसातून हात फिरवायला सुरुवात केली. विशालने डोळे उघडले आणि झटक्यात तिचा हात बाजूला सारला. काय करत होती? विशाल रागात म्हणाला. मी तुमची पत्नी आहे आणि हा माझा अधिकार आहे. अंजलीने पण चिडून उत्तर दिले. घरच्यांच्या दबावाखाली येऊन मी लग्नाला होकार दिला होता. मला तू पसंत नाही म्हणून माझ्यापासून दूर राहायचं. पुढच्या आठवड्यात मी अमेरिकेला जाणार आहे. तू तुझी स्वतंत्र आहे. तू जो निर्णय घेशील तो मला मान्य आहे. विशालचं बोलणं तिच्या जिव्हारी लागलं होतं. तुम्हाला समजतं तुम्ही काय बोलत आहात ते? देवाच्या साक्षीने आपले लग्न झाले आहे. तुम्हाला हे लग्न मान्य नव्हतं तर आधी सांगायचं होतं. माझी लाईफ खराब करण्याचा तुम्हाला अधिकार नव्हता. अंजलीची सहनशक्ती संपत आली होती. हा प्रश्न माझ्या घरच्यांना विचारला तर बरं होईल. मला तुझ्यासारखी गावंढळ बायको नको होती. माझा निर्णय बदलणार नाही.
विशाल रूममधून बाहेर गेला. तिच्या घरच्यांनी खूप थाटात तिचं लग्न केलं होतं. आता त्यांना ही गोष्ट समजली तर समाजात त्यांची इज्जत जाणार होती, म्हणून ती शांत बसली. लग्नानंतर काही महिन्यानंतर अंजलीला सोडून तो कामानिमित्त अमेरिकेला गेला. त्यानंतर अंजली एकटी पडली होती. त्याने कधीच तिला व्हिडिओ कॉल या मेसेज केला नाही. आई वडिलांसोबत तो कॉलवर बोलायचा, जे पाहून अंजलीला वाईट वाटायचे. पण नशिबात जे आले होते तेच भाग्य समजून तिला दिवस काढायचे होते. तिचं मन आतून पोखरलं जात होतं. तिची अवस्था पाहून सासू सासऱ्यांना तिचं वाईट वाटत होतं. अंजली बेटा, अशी किती दिवस घरात बसून राहणार आहे? तू स्वतःच्या पायावर उभं राहायला हवं, सासूबाई म्हणाल्या. मी शिकलेली नाही, अशात मी काय करणार? हे बरोबर बोलतात, मी गावंढळ आणि अडाणी आहे. अंजली रडायला लागली. काय असं म्हणाला तो? आता त्याला दाखवून दे, तू पण काही कमी नाही. तुझ्या हाताला चव आहे, मग तू त्यात व्यवसाय का करत नाही? सासूबाईने आयडिया दिली. ही भारी आयडिया आहे. आपल्याजवळ दुकान आहे, तिथे आपण हॉटेल टाकूयात. आजकाल हा व्यवसाय चांगला चालतो आणि मला पण घरात बसून कंटाळा आला आहे. मी तुझी मदत करेल. सासरे तिच्या मदतीला धावून आले, ज्यामुळे तिचा हुरूप वाढला होता. 6 महिन्यानंतर विशाल अचानक भारतामध्ये आला आणि त्याला आश्चर्याचा धक्का बसला. ज्या अंजलीला गावंढळ म्हणून त्याने डावलले होते ती पूर्णपणे बदलली होती. तिचं राहणीमान मॉडर्न मुलीसारखं झालं होतं. डोळ्यात एक आत्मविश्वास होता. तिच्या बोलण्याची लकब बदलली होती, जे पाहून विशाल तिच्या दिशेने ओढला जात होता. पण अंजलीने त्याला माफ केले नव्हते. तिच्या डोक्यात त्याच्याविषयी असलेला राग तसाच होता. मला माफ कर अंजली, मी चुकीचे वागलो. तुला समजण्यात मी चूक केली. विशालला अपराधी वाटत होतं. माणसाची पारख त्याच्या कपड्यावरून नाही, मनाने होते, हे तुम्ही विसरला. पण मी तुमच्या मनावर प्रेम केलं होतं, ज्याचा तुम्ही अपमान केला. अंजली रडायला लागली होती. यापुढे मी कधीच तुला अंतर देणार नाही. मला माफ कर. विशालने तिला बाहुपाशात घेतले.
दोघेही हनीमूनसाठी बाहेर आले होते. हिरव्यागार डोंगरावरून चालत असताना त्याने अंजलीचा हात हातात घेतला आणि म्हणाला, आपल्या लग्नाला फक्त एक वर्ष झालं आहे, पण मला असे वाटले की आपण कायमचे एकत्र आहोत. तुझ्यामुळे मी पूर्ण झालो आहे. हे ऐकून तिच्या डोळ्यात अश्रू तरळले. मलाही असेच वाटते. तुमच्याशिवाय मी जीवनाची कल्पनाही करू शकत नाही. अंजलीने त्याला मिठी मारली. तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. त्याने एक सुंदर हिऱ्याची अंगठीचा बॉक्स उघडला. अंजली आश्चर्यचकित झाली. खूप सुंदर आहे. विशालने तिचा हात हातात घेतला. मला माहीत आहे की आपली लग्नाच्या अंगठीची देवाणघेवाण झाली आहे, पण मला आपल्या पहिल्या ॲनिव्हर्सरी दिनानिमित्त तुला काहीतरी खास द्यायचे होते. ही अंगठी माझ्या तुझ्यावरील प्रेमाचे प्रतीक आहे. मी वचन देतो, यापुढे नेहमी तुला सुखात ठेवल. माझं प्रेम कमी होणार नाही. विशालने तिला घट्ट मिठी मारली. माझंही तुमच्यावर प्रेम आहे. अंजलीने प्रेमाची कबुली दिली. ते सोनेरी क्षण दोघांसाठी खास होते. दोघेही सहवासाने आणखी जवळ आले. त्यांचं प्रेम क्षणाक्षणाला फुलत चाललं होतं. त्या दिवसापासून अंजली आणि विशालचं प्रेम वाढत गेलं. जसे जसे वर्ष सरत गेले तसे तसे दोघांचं प्रेम अधिकच घट्ट होत गेलं. त्यानंतर विशाल भारतामध्ये स्थायिक झाला. तो कितीही व्यस्त असला तरी तिच्यासाठी वेळ काढायचा. ज्या अंजलीला गावंढळ म्हणून त्यानं नकारलं होतं, तीच त्याच्या जगण्याचं कारण झाली होती. समाप्त.